मोटर किती एच ची आहे ते माहीत आहे, पण किती एम एम ची वायर लावायची हे कळत नाही ना? चला सोपं हिशोब बघूया. सर्वात आधी एच पी ला किलोवॅट मध्ये बदला. एच पी गुणिले झिरो पॉईंट सातशे सेहेचाळीस वॅट. जसं की दोन एच पी ची मोटर आहे तर दोन गुणिले झिरो पॉईंट सातशे सेहेचाळीस बरोबर एक पॉईंट चारशे ब्याण्णव किलोवॅट म्हणजे चौदाशे ब्याण्णव वॅट. सिंगल फेज दोनशे तीस व्होल्ट मोटरसाठी फॉर्म्युला आहे करंट बरोबर पॉवर भागिले दोनशे तीस व्होल्ट गुणिले पॉवर फॅक्टर गुणिले इफिशियन्सी. पॉवर फॅक्टर साधारण झिरो पॉईंट आठ, इफिशियन्सी साधारण झिरो पॉईंट नऊ धरली जाते. करंट बरोबर चौदाशे ब्याण्णव वॅट भागिले दोनशे तीस व्होल्ट गुणिले झिरो पॉईंट आठ पॉवर फॅक्टर गुणिले झिरो पॉईंट नऊ इफिशियन्सी बरोबर चौदाशे ब्याण्णव भागिले एकशे पासष्ट पॉईंट सहा बरोबर नऊ अँपिअर. म्हणजे दोन एच पीची मोटर चालवायला नऊ अँपिअर करंट लागतो. पण मोटर सुरू होताना करंट अडीच ते तीन पट वाढतो, म्हणजे जवळपास बावीस ते पंचवीस अँपिअर. म्हणून वायर निवडताना स्टार्टिंग करंट पण लक्षात घ्यावा लागतो. I S मानकानुसार अडीच एम एम वायर वीस अँपिअर पर्यंत लोड घेते, म्हणून दोन एच पीची मोटरसाठी अडीच एम एम कॉपर वायर अगदी योग्य आहे. असं एच पी वरून सोप्या पद्धतीने वायरची साईज काढता येते. अशीच इलेक्ट्रिक माहितीसाठी चॅनलला फॉलो करा.